नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मार्केटसारखं अगदी घट्ट मलईदार दही घरच्या घरी कसं बनवणार याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने एक सिक्रेट ट्रिप वापरून आपण हे दही बनवणार आहे. चला तर आपण दही बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर म्हशीचं फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे आणि ते गॅसवरती मी मीडियम गॅसवरती उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर आपण असंच आणखीन पाच मिनिट दूध बारीक गॅसवरतीच उकळत ठेवणार आहे. असं दूध उकळत ठेवल्यामुळे दुधामध्ये असलेलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि घट्टसर दही जमवण्यासाठी आपलं छान घट्ट दूध तयार होतं. बघा, दुधाला मी असंच पाच मिनिट उकळत ठेवलं होतं. आता आपण गॅस बंद करूया आणि हे दूध कोमट होण्यासाठी ठेवूया. दूध खूप गरम नाही आणि खूप थंडही नाही, आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दुधामध्ये आपण बोट घातल्यानंतर साधारण एक मिनिटभर त्यामध्ये ठेवू शकाल इतपत कोमट दूध आपल्याला दही जमवण्यासाठी घ्यायचं आहे. आता एका ह्या भांड्यामध्ये मी दही जमवणार आहे. आता यासाठी मी एक चमचा दही एका छोट्या वाटीमध्ये घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून घेणार आहे. दूध थोडंफार कमी जास्त झालं तरी चालू शकेल आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे दही जमवण्यासाठी दही एक चमचा घेतलेला आहे ते रूम टेम्परेचरचंच असायला हवं. जर ते फ्रीजमधलं दही असेल तर दही आपलं लागत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा की दही हे रूम टेम्परेचरचंच असायला हवं. बघा, आता दुधामध्ये दही मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी त्यातील थोडंसं मिश्रण घालून घेते आणि पातेल्याला सगळीकडून व्यवस्थित असं हे दूध आणि दह्याचं मिश्रण लावून घेते, म्हणजे अगदी साईडनंही घट्ट दही आपलं जमलं जातं. आता यामध्ये मी सर्व दूध घालून घेते आणि राहिलेलं जे दूध आणि दह्याचं मिश्रण आहे तेही घालून घेते आणि या पद्धतीने पळीने आपल्याला अगदी पंधरा ते वीस वेळा असं खालीवर करायचं आहे. असं केल्यामुळे दही आणि दूध अगदी व्यवस्थित मिक्स होतं आणि अगदी घट्टसर दही आपलं जमतं. आता मी असंच रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता अतिशय घट्ट असं आपलं दही जमलेलं आहे. आता वरची मलाई मी काढून घेते एका वाटीमध्ये. तुम्ही पाहू शकता अगदी मलईदार घट्ट असं आपलं दही तयार झालेलं आहे. आता मी ते काढून दाखवते. अगदी त्याच्या वड्या पडतील इतपत असं घट्ट आपलं दही तयार झालेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये हे थोडंसं दही काढलेलं आहे, ते तुम्हाला अगदी चाकूच्या साह्याने कट करून दाखवते. वड्या पडतील इतपत असं घट्ट आपलं दही तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी आणखीन थोडंसं दही तुम्हाला काढून कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असं आपलं दही जमलेलं आहे. बघा, खूप छान असं या पद्धतीने दही जमतं. तुम्ही या पद्धतीने दही नक्की जमवा. अगदी मार्केटसारखं घरच्या घरी आपण दही जमवलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.